या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लाविली ती. या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लाविली ती. जग जिंकुनी झाले ते मित्र गौतमाचे.
वर्षा म्हणजे पाऊस आणि हाऊस म्हणजे आपले एक जागेत थांबणे. वर्षावास, वास म्हणजे एक ठिकाणी थांबणे. तर आपले भिक्षू या ठिकाणी पावसाळ्यामध्ये एका ठिकाणी राहून त्या ठिकाणी धम्माचा प्रचार करणे, ज्ञान प्राप्त करणे, अशा पद्धतीने ते धम्माचं काम या ठिकाणी करतो. मोठ्या मोठ्या जंगलामध्ये त्यावेळेस जंगल होते, त्यावेळेस महा-, सर्व बाजूने प्राणी, मोठे मोठे घातक प्राणी होते, पण अशा स्थितीमध्ये त्यांनी या ठिकाणी धम्म आपलं ज्ञान प्राप्त करण्यासाठी वर्षावासचा कार्य वर्षावास करत होते. आणि त्यांचाच एक आदर्श घेऊन त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आज आपण देखतो, आपण पाहतो पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारतामध्ये या ठिकाणी वर्षावासचा कार्यक्रम होतो. या माध्यमातून या ठिकाणी बुद्धांच्या विचाराकडे जाण्याचा आपला प्रयत्न असतो, बुद्धांचा विचार घेण्याचा या ठिकाणी आपला प्रयत्न असतो आणि आपण त्याच्या, त्याच्यामध्ये आपण सर्व या वर्षावासच्या जितकी दिवस असतील त्यामध्ये आपण स्वतः त्यामध्ये वाहून घेतो. एकनिष्ठ, एकनिष्ठांत या ठिकाणी आपण त्या कार्यक्रमामध्ये असतो. आपलं डोकं, आपलं मन, आपलं ध्यान हे फक्त गौतम बुद्धांच्या विचाराकडे असतं, धम्माच्या विचाराकडे असतं. असा पवित्र महिना आहे आणि त्या पवित्र महिन्यामध्ये आपण सर्व या ठिकाणी सामील होतो. गौतम बुद्धांचा धर्माचा प्रचार प्रसार करण्याचा प्रयत्न करतो, गौतम बुद्धांचा धर्माचा विचार घेण्याचा या ठिकाणी आपण प्रयत्न करतो आणि या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने एकजुटीने, एक विचाराने या ठिकाणी आपण येतो, एक विचार करून, एक संघटित होऊन या ठिकाणी आपण त्या कार्यक्रमाला पार पाडतो. आणि त्याच माध्यमातून आपल्या येणाऱ्या पिढीला, आपल्या घरातल्या माणसांना, आपल्या घरातल्या मुलींना, मुलांना याबाबतमध्ये काय असतं हे कळतं आणि त्यांची देखील या ठिकाणी या धम्माकडे एक ओढ होते, एक वाटचाल सुरू होते. आणि आपण या ठिकाणी मी तर असं म्हणेल, या वर्षावासच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण एक धम्माकडे जाण्याचा प्रयत्न करतो, धम्माचा प्रचार करण्याचा प्रयत्न करतो, धम्माचे विचार घेण्याचा प्रयत्न करतो आणि स्वतःमध्ये एक आपण बुद्ध धर्मामध्ये आहोत असा या, या ठिकाणी आपण त्यामध्ये सामील करण्याचा विचार करतो. आणि त्यामुळे आपण या ठिकाणी आपल्या धर्मातील, आपल्या समाजातील लोकांना एकजूट आणण्याचं काम आपण या ठिकाणी करतो. आणि आज आपण त्या निमित्ताने एकत्र या ठिकाणी आलेला आहे. तर वर्षावासचा कार्यक्रम या ठिकाणी संपलेला, आज भोजनदानाचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाला मला या ठिकाणी माझ्या मिसेसला आपण आमंत्रित केलं आणि नेहमीच तुम्ही मला या ठिकाणी आमंत्रित करतात.
आज की ये रात करे दूर अंधेरा.
भाजपा माजी शहर अध्यक्ष भुसावळ माननीय श्री दिनेश नेमाडे परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ही देती संदेशा. दीपावली गली गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे.
आज की ये रात करे दूर अंधेरा.
कंडारी येथील माननीय डॉक्टर सूर्यभान पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य कंडारी व समस्त पाटील परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दीपावली गली गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे.
शिवसेनेचे कार्यसम्राट नेतृत्व माजी नगरसेवक दीपक धांडे व माजी नगरसेविका सौ शारदा दीपक धांडे परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.